ते त्याला प्रश्न विचारत होते, पण तो अजिबात नीट उत्तर देत नव्हता. पण जेव्हा पोलिसांनी अजून खोलात जाऊन त्याला प्रश्न विचारायला सुरुवात केली, त्यावेळी त्यांच्या लक्षात एक गोष्ट आली. त्या गोष्टीने पोलिसांचा या केसकडे बघायचा पूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकला. पण आजची सत्य घटना सुरू करण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मी स्वप्नील आज तुमच्या समोर ना भूतो ना भविष्यती सत्य अशी पोलीस चौकशी स्टोरी रूपात सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. 2006 मध्ये हेदर ही ॲरिझोनामधील छोट्या शहरात राहणारी 21 वर्षाची एक कॉलेज स्टुडंट होती. हेदर ही लहानपणापासूनच अतिशय प्रेमळ आणि अशी व्यक्ती होती जी नेहमी दुःखात असणाऱ्या किंवा समाजाने दुर्लक्षित केलेल्या लोकांना एक मदतीचा किंवा प्रेमाचा हात देत राहायची. आठवड्याच्या शेवटी ती नेहमी शहरामधल्या वंचित किंवा अनाथ मुलांसाठी स्वयंसेवक म्हणून काम करत राहायची. हेदरनी वकिलीचं शिक्षण पूर्ण करून या समाजामधल्या दुर्लक्षित लोकांसाठी लढायचं हे आधीच ठरवलं होतं. हेदर त्या शहरात तिच्या बॉयफ्रेंड सोबत राहायची, जो की 18 वर्षाचा रायन होता. रायन कॉलेज स्टुडंट तर होताच, पण त्याला वेगवेगळ्या बंदुकांबद्दल पण भरपूर आकर्षण होतं. आता या वर्षाच्या शेवटी क्रिसमसच्या दिवशी दोघांनी ठरवलं होतं की ते जवळच्याच दुसऱ्या शहरात राहणाऱ्या रायनच्या वडिलांच्या घरी जेवायला जाणार आहेत. तसं रायनच्या वडिलांनी दोघांसाठी जेवण सुद्धा बनवलं होतं, पण क्रिसमसच्या दिवशी ते दोघं आलेच नाहीत. रायनच्या वडिलांनी त्या दोघांना संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या दोघांकडून काहीच रिस्पॉन्स आला नाही. त्यामुळे त्यांना वाटलं काहीतरी चुकीचं घडलं. तसं त्यांनी रायनच्या शहरामधल्या पोलिसांना संपर्क करून एकदा सर्व ठीक आहे ना हे बघण्यासाठी सांगितलं. तसे पोलीस रायनच्या घरी पोहोचले. त्यांनी दरवाजा वाजवला, पण आतून काहीच रिस्पॉन्स नव्हता. पोलिसांनी खिडकीमधून आतमध्ये बघण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना घरामध्ये काही लाईट चालू दिसत होत्या, पण घरामध्ये बऱ्यापैकी अंधारच दिसत होता. त्यांनी त्यांना आवाज देण्याचा प्रयत्न सुद्धा केला आणि भरपूर दरवाजा वाजवल्यानंतर दार उघडल्याचा आवाज आला. घराचा दरवाजा आतल्या दिशेला उघडला गेला आणि समोर उभा होता रायन. रायनच्या डाव्या डोळ्याच्या वरती एक मोठी जखम दिसत होती. त्याचा डावा डोळा संपूर्ण काळा निळा झालेला दिसत होता आणि नाकावरती एक कट दिसत होता. आता रायन समोर तसाच उभा होता. तो काहीच बोलत नव्हता ना त्यांनी त्यांना काही प्रश्न विचारला. तो फक्त पोलिसांकडे बघत उभा राहिला होता. त्यांनी रायनच्या माग घरात नजर टाकली तेव्हा पोलिसांना लक्षात आलं घरात एक मुलगी सोफ्यावरती आडवी पडली आहे. पोलिसांना लक्षात आलं ती हेदरच असेल, कारण की या दोघांसाठीच ते इथं आले होते. तेव्हा पोलिसांनी रायनकडे बघितलं आणि विचारलं, तुझ्या डोळ्यावरती ही जखम कशामुळे झाली? पण रायन पूर्ण कन्फ्युजन मध्ये वाटत होता. तो नीट सांगू शकत नव्हता. रायनचं उत्तर होतं, मला नाही माहीत, मी नाही सांगू शकत माझ्या डोळ्याला काय झाले. तसं पोलिसांना लक्षात आलं की रायन काहीतरी वेगळा वागतोय. त्यांनी त्याला विचारलं, ती सोफ्यावरती झोपलेली मुलगी कोण आहे? ती हेदरच आहे ना? पण तसं रायन परत काहीतरी विचित्र वाक्य बोलून पोलिसांना बोलला, ती फक्त झोपली. तेव्हा पोलीस वेळ न घालवता रायनला बोलले, आम्हाला तुझ्या वडिलांनी तुम्ही व्यवस्थित आहे का हे बघण्यासाठी पाठवले, त्यामुळे आम्हाला तिला उठवून एकदा बघावं लागल की ती सुद्धा व्यवस्थित आहे. रायन सुरुवातीला काही कळत नाही असा वागत होता, पण तो थोडासा बाजूला झाला आणि पोलिसांना आत येऊन दिलं. आता पोलीस आत आले आणि त्या सोफ्यापाशी पोचले. त्यांनी जसं त्या मुलीकडं म्हणजे हेदरकडं बघितलं तसं त्यांना लगेच लक्षात आलं ती झोपली नव्हती, तर ती मृत्युमुखी पडली होती आणि तिचं शरीर कमीत कमी 2 दिवसापेक्षा जास्त दिवस या सोफ्यावरती पडून होतं. तिचा मृत्यू डोक्यात गोळी घालून जागेवरती झाला होता. तसं पोलिसांनी रायनला अटक केली आणि त्यांच्या गाडीमध्ये टाकलं. रायननी पोलिसांना काहीच विरोध केला नाही, पण फक्त तो इतकंच बोलत होता की त्याला काहीच कळत नाहीये नक्की काय चालू आहे. तो बोलत होता त्याला काहीच माहिती नाहीये हेदरला नक्की काय झाले. रायन गोंधळलेला वाटत होता, पण तरी पोलिसांनी रायनला घराच्या बाहेर असलेल्या पोलीस व्हॅनमध्ये टाकलं होतं, जिथं रायन भरपूर तासासाठी बसून होता, कारण की crime सीन संपूर्ण चेक करण्यासाठी आणि हेदरची बॉडी पोस्टमार्टमला पाठवण्यासाठी पोलिसांना थोडा वेळ लागला होता. शेवटी थोड्या वेळाने 26 डिसेंबरच्या दिवशी पहाटे 5 वाजता पोलिसांनी रायनला पुढच्या चौकशीसाठी फिनिक्स पोलीस स्टेशनमध्ये आणलं. आता या तासभर चाललेल्या पोलीस चौकशीचं फिल्मिंग केलं गेलं. चौकशी एकदम साधारण सुरू झाली होती, पण लवकरच ऑफिसर आणि रायनमध्ये झालेल्या चौकशीने भयानक चढ उतार घेतले होते. चौकशीची झालेली सुरुवात आणि चौकशी करणाऱ्या ऑफिसरला शेवटी लक्षात आलेली गोष्ट आपल्या सर्वांच्या विचारांच्या पलीकडे होती. आता इथून पुढं व्हिडिओच्या शेवटपर्यंत आम्ही तुम्हाला खऱ्या चौकशीचे फुटेज दाखवू. जेव्हा व्हिडिओच्या शेवटी पोचू तेव्हा नक्कीच तुम्ही या चौकशीचा संपूर्ण व्हिडिओ बघण्यापासून स्वतःला थांबू शकणार नाही. या व्हिडिओमध्ये रायनला 26 डिसेंबरच्या दिवशी सकाळी 5:08 चौकशीसाठी एका छोट्याशा खोलीमध्ये आणलेलं दिसतं. यामध्ये रायन पोलिसांनी दिलेला एक पांढरा सूट घातलेला दिसतो, ज्यामध्ये रायननी शूज सुद्धा घातलेला नाहीये ना त्याच्या हातात हातकडी बांधलेली आहे. तसा तो खोलीमध्ये टेबल समोर असलेल्या खुर्चीवरती बसतो. आता ह्या टेबलवरती त्याला लक्षात येतं एक हातकडी आहे, जी हातकडी चौकशी दरम्यान वापरली जाते जेव्हा आरोपी ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो तेव्हाच. रायन सुरुवातीपासूनच शांत असल्यामुळं त्याला ही हातकडी नव्हती बांधली गेली, पण तरीही रायननी ती हातकडी घेतली आणि स्वतःला लावून घेतली. त्याच्यानंतर त्यांनी समोर असलेल्या टेबलवरती हात ठेवले आणि त्यामध्ये डोकं ठेवून शांत पडून राहिला. आता तो काही काही वेळा वेदनेने विवळल्याचे बारीक आवाज काढत होता, पण थोड्याच वेळात तो जोरात विवळला आणि तो त्या खुर्चीवरून उठून बाहेर चालायला लागला. पण जसा तो चालायला लागला तसा त्याला हातकडीने थांबवलं, जी त्यांनी न सांगताच स्वतःला लावून घेतली होती. आता तो या गोष्टीमुळं वैतागलेला दिसत नव्हता, पण तो गोंधळलेल्या अवस्थेत तर नक्कीच होता. तसा त्यांनी टेबलवरती ठेवलेला पेपर उचलला आणि खुर्चीवरती पाय ठेवून त्या पेपरकडे बघत बसला. आता 5:17 म्हणजे जवळपास रायन खोलीमध्ये आल्यापासून 9 मिनिटांनी एक ऑफिसर ज्याचं नाव डाल्टन होतं तो चौकशीसाठी त्या खोलीमध्ये आला. त्यांनी रायनला सांगितलं, आम्हाला तुझ्या पायाचे फोटो घ्यावे लागणार आहेत, त्यामुळे समोर असलेल्या टेबलवरती तुला तुझे पाय ठेवावे लागणार आहेत. रायन गोंधळलेलाच होता, पण त्यांनी कसे बसे पाय टेबलवरती ठेवले. आता दुसरा ऑफिसर खोलीमध्ये आला ज्याच्याकडे कॅमेरा होता. तो पुढचे 10 मिनिटं त्याच्या पायाचे फोटो आणि पायाचे ठसे घेत राहिला. आता हे चालू असताना मुख्य चौकशी अधिकारी डाल्टन त्या खोलीमध्येच होता. पण हे सगळं जरी चाललं होतं तरी रायन ऑफिसरला विचारत होता, मी जाऊ का, मी घरी जाऊ शकतो का? रायनला चालू असलेल्या गोष्टीचं काहीच गांभीर्य लक्षात येत नव्हतं. जेव्हा ऑफिसरने रायनला सांगितलं नाही तू नाही जाऊ शकत, तसा तो एकदम निराश आणि रागामध्ये गेला. जसं काही न दिल्यानंतर लहान मुलं हट्ट करतात तसा तो वागत होता.
आता 10 मिनिटांनी पायाचे फोटो आणि ठसे घेऊन झाल्यानंतर दुसरा ऑफिसर रूम मधून निघून गेला. तसा मुख्य ऑफिसर डाल्टनने दार लावून घेतलं आणि दुसरी खुर्ची घेऊन ती रायनच्या समोर ठेवून तो ऑफिसर बसला. त्यांनी स्वतःची इंट्रोडक्शन रायनला करून दिली आणि एकदम बेसिक प्रश्न विचारायला सुरू केलं. म्हणजे त्याचं नाव, त्याची जन्मतारीख, त्याचा सरकारी सुरक्षा नंबर आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांनी बरोबर दिली. पुढे ऑफिसरने त्याला विचारलं, तुला माहिती आहे का तुला इथं का आणलं गेलंय? त्यावर रायन म्हणाला, नाही, मला नाही माहित मला इथं का आणलंय.
I don't
तसं ऑफिसर म्हणाले, ठीक आहे, ते जाऊ दे, मी तुला सर्वात आधी तुझे अधिकार काय आहे ते वाचायला देणार आहे, त्याच्यानंतर आपण आपली चौकशी सुरू करूयात.
read you something you understand. Job CSI.
पण आता रायन परत वेगळा वागायला सुरू झाला होता. तो तसाच बघत बसला होता.
You seen that? See any kind of
आता ऑफिसरनी जरा वातावरण बदलण्यासाठी रायनला सांगितलं, तू नको वाचूस, मी तुला वाचून दाखवतो तुझे अधिकार.
show? Yeah.
जसं तू सिरियल बघितले असतील ज्यामध्ये पोलीस अधिकार वाचून दाखवत असतात तसंच. आता या क्षणाला रायनचं वागणं थोडं बदललं आणि तो सावध होऊन म्हणाला, हो हो, मी पाहिलंय. आता या वागण्यामुळं ऑफिसरला अजून वाटायला लागलं की रायन काहीतरी नक्कीच लपवतोय. आता थोडा वेळ गेला. ऑफिसरने जास्त वेळ न घालवता रायनला त्याचे अधिकार वाचून दाखवले आणि पुढची चौकशी सुरू केली. पुढचा प्रश्न होता, तुला शाळेमध्ये मिळालेली सर्वात मोठी ग्रेड काय होती?
What's the highest grade you went through school?
आता रायन ऑफिसरकडे बघत नव्हता, तर तो रूमच्या एका दिशेला बघत बसला होता.
Highest grade you went through?
त्यांनी चेहऱ्यावरती परत गोंधळलेले भाव आणले होते आणि तो म्हणाला, मला नाही माहित.
Eighth grade?
तसा ऑफिसर म्हणाला, तुला स्वतःची ग्रेड आठवत नाहीये?
Do you have
तसा रायन म्हणाला, नाही, मला नाही आठवत, एखाद्या वेळी आठवीमध्ये.
I don't know. What? I don't know.
आता रायनच्या या उत्तरामुळं ऑफिसरला वाटायला लागलं होतं की तो काहीतरी लपवतोय.
I don't know. I don't know.
आता ह्याच्यानंतर ऑफिसरने अजून त्याच्या शिक्षणासंदर्भात प्रश्न रायनला विचारले, पण त्याचं उत्तर हेच होतं की मला माहिती नाहीये, मला घरी जायचंय. तरी ऑफिसर स्वतःवरती संयम ठेवून पुढचे प्रश्न विचारायला सुरू झाला. आता प्रश्न होता, तुला गर्लफ्रेंड आहे का?
Do you have a girlfriend?
ऑफिसरला माहिती होतं की हेदर ही त्याची गर्लफ्रेंड होती आणि ती मृत्युमुखी पडली होती.
No?
तरी रायन म्हणत होता, मला नाहीये गर्लफ्रेंड. आता ऑफिसरने विचारलं, तुला हेदर कोण आहे माहिती आहे का? आता रायन म्हणाला, हो मला माहिती आहे. पण त्यांनी तिच्याबद्दल सांगितलेली माहिती संपूर्ण चुकीची होती. तो सांगत होता, ती 16-17 वर्षाची आहे, पण हेदर तर 21 वर्षाची होती. तो सांगत होता तिचं आडनाव किमन आहे. त्याचं म्हणणं होतं तिची खूप वेगवेगळी नावं होती, पण किमन हे तिचं आडनाव असेल, पण हेदरचं खरं आडनाव क्वान होतं. आता रायनच्या या वागण्यामुळं ऑफिसरच गोंधळून गेला होता, पण तरीही त्यांनी त्याचे प्रश्न सुरू ठेवले. आता तो रायनला विचारत होता, तुझ्या चेहऱ्यावरती डाव्या बाजूला कसली जखम झाली आहे?
Remember what happened to your nose? There's a big chunk out of your nose.
I don't know.
Someone grab you?
सुरुवातीला तो मला माहित नाहीये सांगत होता, पण जसं ऑफिसर त्याला चेहऱ्याबद्दल सारखा विचारायला लागला तसा रायन हळूहळू काही काही गोष्टी सांगायला सुरू झाला. त्याचं म्हणणं होतं मला कुणीतरी मारलंय, पण तो सांगत होता मला नाही माहित कुणी मारलंय. ऑफिसरने अजून विचारत राहिल्यानंतर तो म्हणाला एखाद वेळी मला हेदरनी मारला असेल. ऑफिसर म्हणाला हेदर तुला का मारल? तो म्हणत होता मला नाही माहित, एखाद वेळी चुकून मारला असेल. आता या सगळ्या चौकशीमधून आणि रायनच्या वेगळ्या वागण्यावरून ऑफिसरला असं वाटत होतं की रायननीच हेदरला मारले आणि रायनच्या चेहऱ्यावरती झालेली जखम ही हेदरनी स्वतःला वाचवण्यासाठी केलेल्या प्रयत्नामुळे झाली असेल. त्यामुळे जसा ऑफिसर दोघांमध्ये झालेल्या शारीरिक संघर्षाबद्दल रायनला विचारत होता तसा तो बचावात्मक वाटत होता आणि काहीही बोलत होता. तो बोलायला लागला होता, जवळपास 2 ते 3 माणसं आमच्या घरात आली होती, जे कुठं ना कुठं ऑफिसरला खोटं वाटत होतं. आणि आता त्यांना वाटायला लागलं होतं या चौकशीमधून असं काहीच उत्तर येणार नाहीये. त्यामुळे त्यांनी रायनला सांगितलं, तुझ्या घरामध्ये मृत्यू झालेली मुलगी सापडली आहे आणि मला त्याच्याबद्दल माहिती पाहिजे. रायन बोलला, ती मेली? ऑफिसर बोलला, हो, मला त्याच्याबद्दलच माहिती पाहिजे. आता ह्याच्यानंतर पहिल्यांदा रायनचं वागणं वेगळं होतं, कारण की ही पहिलीच वेळ होती की त्याला सांगितलं गेलं होतं की हेदर मृत झालेली आहे. आता तो खुर्चीत सरळ बसला होता. आता तो गोंधळलेला सुद्धा वाटत नव्हता. म्हणजे असं झालं होतं की तो शॉकमध्ये गेला आहे जेव्हा त्याला पहिल्यांदा कळालं होतं की हेदर मृत झालेली आहे. पण थोड्याच वेळात तो परत खुर्चीमध्ये मागे टेकला आणि त्याच्या जुन्या अवस्थेत गेला. पण तो आता एक मोठी स्टोरी सांगायला सुरू झाला होता. हेदर मेली आहे हे समजल्यानंतर रायननी सांगितलेली गोष्ट संपूर्ण वेगळ्या दिशेला गेली होती. तो म्हणाला, ती लोक रिच आणि त्याचे वडील आमच्या घरात आले आणि आम्हाला बाण आणि गोष्टींनी मारायला सुरू झाले.
The girl on the couch is dead?
I don't know if she's on the couch, she's dead.
Well, these people came over, Richie and his dad, with shoot and arrow, bow and darts. You know what I'm talking about?
Yeah.
Officer म्हणाला, म्हणजे त्यांनी तुला मारलं. आता हे विचारल्यानंतर रायननी परत त्याची स्टोरी बदलली. तो बोलला, त्यांनी मला गोळ्या नाही मारल्या, त्यांनी फक्त हेदरला गोळ्या मारल्या आणि मला स्लीपर होल्ड मध्ये पकडलं. आणि जेव्हा ऑफिसरने विचारलं स्लीपर होल्ड म्हणजे काय, तेव्हा रायन म्हणाला, मला नाही माहित स्लीपर होल्ड म्हणजे काय. आता त्यांनी परत त्याची स्टोरी बदलली आणि म्हणाला, नाही, आम्हाला दोघांना त्यांनी गोळ्या मारल्या होत्या. आता या गोंधळात टाकणाऱ्या आणि सारख्या बदलणाऱ्या रायनच्या गोष्टींमुळं ऑफिसरचा संयम संपूर्ण सुटला होता. आता ते अजिबात प्रश्न उत्तरांच्या भूमिकेत नव्हते, ते आता संपूर्ण सरळपणे बोलायला सुरू झाले होते. आता ह्याच्यानंतर ऑफिसर त्यांच्या पोलीस स्वभावात आले आणि ते आता रायनवरती हेदरला गोळी मारून ठार मारल्याचे आरोप करायला सुरू झाले. पण रायन इतकाच सांगत होता, त्याला काहीच माहिती नाहीये, त्यांनी काहीच केलेलं नाहीये. रायनची वाक्य संपूर्ण वेगळी आणि अर्थहीन होती, त्यामुळे या चौकशीचं काहीच उत्तर भेटत नव्हतं. आता सर्वात शेवटी म्हणजे जवळपास 5:52, म्हणजे चौकशी सुरू झाल्यापासून 45 मिनिटांनंतर आता ऑफिसर वैतागून गेले होते. ते विचार करत होते, असं काय प्रश्न विचारता येईल ज्यामुळे ही खात्री होईल की रायनच हेदरचा खुनी आहे. ऑफिसर तसेच बसून रायनकडे बघत विचार करत बसले होते. त्याचवेळी त्यांना एक गोष्ट दिसली रायनच्या चेहऱ्यावरती. त्यामुळे त्यांनी रायनला जवळ यायला सांगितलं.
My feet hurt.
त्यांना बघायचं होतं ते नक्की काय होतं. आणि जे ऑफिसरला दिसत होतं ते म्हणजे रायनच्या डोक्यामध्ये आणि चेहऱ्यामध्ये अडकलेल्या एकूण 4 गोळ्या. म्हणजे रायन निर्दोष होता, त्यांनी काहीच केलं नव्हतं. तो पण हेदर सारखाच पीडित होता, फक्त फरक इतकाच होता की तो या हल्ल्यामधून वाचला होता. तर खरी अशी घटना घडली होती की 23 डिसेंबरच्या दिवशी म्हणजे पोलीस चेकिंगला जायच्या 2 दिवस आधी 23 वर्षाचा रिची आणि त्याचे 54 वर्षाचे वडील लॅरी, जे की रायननी चौकशीमध्ये सांगितलं होतं, ते त्या दिवशी त्यांच्या घरात वाद घालण्यासाठी आले होते. कारण की रिची, रायन आणि हेदर यांची महिन्यापूर्वीच भरपूर मोठी भांडणं झाली होती. त्यावेळी रिची रायन आणि हेदर सोबत एकत्र राहायचा, पण काही कारणामुळं रिची हेदरला मारायला सुरू झाला होता आणि ही गोष्ट हेदरनी रायनला सांगितली होती. तशी रिची आणि रायनमध्ये भरपूर मोठी भांडणं होऊन रायननी रिचीला घरातून हाकलून दिलं होतं. रिचीसाठी ही गोष्ट खूप चीड आणणारी आणि लाज वाटण्यासारखी होती. त्यामुळे त्यांनी या गोष्टीचा बदला 23 डिसेंबरच्या दिवशी घ्यायचं ठरवलं. त्या दिवशी रिची आणि त्याचे वडील रायन आणि हेदरच्या घरापाशी पोहोचले. तेव्हा रायनने त्यांना घराच्या मागच्या भागातून येताना बघितलं. त्यामुळं रायन जोरात त्या दिशेला पळाला आणि त्याने मागचं दार लावून त्यांना आत येताना थांबवण्याचा प्रयत्न केला. पण रिची आणि त्याच्या वडिलांनी दार तसंच अर्ध पकडून ठेवलं. रिचीने त्याच्या एका हातामध्ये बंदूक पकडली आणि दाराच्या फटीमधून रायनच्या चेहऱ्यावरती 2 वेळा गोळी झाडली. त्यातली पहिली गोळी रायनच्या नाकातून एका बाजूने घुसून दुसऱ्या बाजूने बाहेर आली, त्यामुळे 2 होल तयार झाले आणि तीच गोळी रायनच्या डाव्या डोळ्यामधून मेंदूमध्ये घुसली आणि त्याच्या कवटीचे 6 तुकडे केले आणि ती गोळी तशीच त्याच्या मेंदूमध्ये अडकली, तो तिसरा होल. आणि दुसरी गोळी जी रायनच्या चेहऱ्यावरती मारली गेली होती ती त्याच्या डोक्याच्या बाहेरच्या भागात अडकली. ती गोळी मेंदूमध्ये गेली नव्हती, पण त्यांनी त्याची कवटी फ्रॅक्चर केली होती, तो चौथा होल. या आघातामुळं रायन जागेवरती बेशुद्ध पडला. त्यांना वाटलं रायन मेला आहे. तसे ते त्याच्या शरीरावरून पुढे आले. त्यांना हेदर सोफ्याच्या मागं लपलेली दिसली. रिचीने तिला उभं केलं आणि तिच्या डोक्यात गोळी झाडून तिला मारून टाकलं. हे सगळं झाल्यानंतर रिची आणि त्याच्या वडिलांनी घरात चोरी केली आणि तिथून निघून गेले. पुढे रायनच्या चौकशीनंतर ते दोघं सापडले. त्यांना जन्मठेप दिली गेली. असं म्हटलं जातं हेदरचा मृत्यू जागेवरतीच झाला होता, पण रायन जिवंत राहिला होता. त्याला थोड्या वेळानंतर जाग आली होती, पण ब्रेन डॅमेजमुळं रायनच्या लक्षात येत नव्हतं नक्की काय चालू आहे. त्यांनी हेदरला सोफ्यावरती पडलेलं बघितलं, पण त्याला वाटलं ती झोपलेली आहे. पुढच्या दिवशी 24 डिसेंबरला सुद्धा झोपेतून उठल्यानंतर अजून सुद्धा रायनला कळत नव्हतं नक्की काय चालू आहे. त्यांनी तो दिवस पण हेदरच्या बाजूला घरामध्ये फिरून घालवला होता. आणि 25 तारखेला जेव्हा पोलीस आले तेव्हा आता तरी रायनसोबत काहीतरी चांगलं होईल अशी आशा वाटत होती. पण रायनला वैद्यकीय मदतीची गरज आहे असं कुठल्याच पोलिसाच्या अजिबात लक्षात आलं नाही. उलट रायनला आरोपी म्हणून तासन तास त्या गाडीमध्ये ठेवलं गेलं. पुढे चौकशी होईपर्यंत रायन त्याच अवस्थेत भरपूर वेळ राहिला. तो घालवलेला प्रत्येक सेकंद रायनला कधीही न नीट होणारा ब्रेन डॅमेज देऊन गेला, कारण की त्याच्या मेंदूमध्ये या गोळ्यांमुळं सतत ब्लिडिंग होत होतं. शेवटी ऑफिसरने जेव्हा ते चेहऱ्यावरचे होल जवळून बघितले तेव्हा त्यांनी मेडिकल टीमला बोलून सत्य काय आहे बघण्याचा प्रयत्न केला. रायनला लगेच दवाखान्यात नेलं गेलं. तिथं त्याच्यावरती सर्जरी केली गेली, त्याच्यामुळं त्याचा जीव वाचला.
It looks like it went right through it.
पण हेड इंजुरीमुळं रायनचा डोक्याचा भरपूर भाग काढला गेला, त्याचा डावा डोळा सुद्धा काढला गेला. या सर्जरी नंतर नीट न होणाऱ्या ब्रेन डॅमेजमुळं रायन स्वतः काही करू शकत नव्हता. या गोष्टीमुळं रायनची काळजी त्याच्या आई वडिलांनी घेतली आणि पुढं 10 वर्षानंतर मेंदूला झालेल्या डॅमेजमुळंच सीझर येऊन रायनचा मृत्यू झाला. जर त्याला सापडल्यानंतर सुरुवातीच्या वेळेमध्येच काहीतरी उपचार भेटले असते तर रायन नक्कीच चांगलं आयुष्य जगू शकला असता. पण पोलिसांच्या चुकीच्या समजुतीमुळं रायनने जिवंत राहून पण मृत शरीरासारखं आयुष्य काढलं. चला, आजच्या पुरते इतकंच होतं. ही स्टोरी तुम्हाला नक्कीच इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहे, तिथे तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या घटना सुद्धा शेअर करू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.